सर्वांच्याच अतीव श्रद्धेचा विषय असणारा गणेशोत्सव लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी जी गणेश मूर्ती लागते, तर गणेश मूर्ती खरेदी करण्याची लगबग सगळीकडेच वेगाने सुरू झालेली दिसते. गणपती बाप्पांची मूर्ती कशी घ्यावी याबद्दलची माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. बघा, घरगुती बसवल्या जाणाऱ्या गणपतीची मूर्ती ही शक्यतो सात ते नऊ इंचापेक्षा जास्त उंच नसावी. मूर्ती शक्यतो मातीची असावी. मूर्ती ही सुबक, सुंदर आणि प्रसन्न वदन असणारी असावी. वेगवेगळ्या आकारातील पक्षी, प्राणी किंवा देवी देवतांच्या स्वरूपामध्ये ही मूर्ती असू नये. गणपती अथर्वशीर्षामध्ये एका श्लोकात मूर्तीचे वर्णन असे केले आहे. एकदंतच चतुर्हस्तम पाशम कुशम धारिनम रदंच वरदम हस्तैर बिभ्राणम मूषकध्वजाम रक्तम लंबोदरम शूर्पकर्णम रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पे सुपूजितम. याचा अर्थ असा होतो, गणेशाची मूर्ती ही एकदंत असावी. मूर्तीचे कान मोठे असावेत. त्या मूर्तीला चार भुजा असाव्यात. या चारही भुजा एकमेकांना चिकटलेल्या नसाव्यात. वरच्या दोन हातांपैकी एका हातात पाश आणि दुसऱ्या हातामध्ये अंकुश असावा. हे दोन्ही हात कानाला चिकटलेले नसावेत. खालच्या दोन्ही हातातील एक हात हा वरदहस्त किंवा अभय मुद्रेमध्ये असावा आणि दुसरा हात हा प्रसाद ग्रहणाचा असावा. अभय मुद्रेचा हात हा समस्त भक्तांना वरदान देणारा, तर प्रसादाचा हात हा सगळ्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था करणारा असतो. मूर्तीच्या डोक्यावर मुकुट जरूर असावा. उघड्या डोक्याची मूर्ती बसवू नये. मुकुटाच्या मागे मूर्तीची शोभा वाढवण्यासाठी आजकाल प्रभावळ असते, पण ती गोल सुबक असेल तर उत्तम, पण विचित्र किंवा त्याला वेगवेगळे आकार असेल तर अशी बिलकुल नसावी. मूर्ती ही लंबोदर असून ती रक्तवर्णीय असावी. मूर्तीच्या पायापाशी गणपतीचे वाहन मूषक जरूर असले पाहिजे. मूर्ती ही बैठी आसनस्थ लोडाला टेकूनच बसलेली असावी. गणेशाला पितांबरच नेसलेलं असावं. मूर्ती ही एक पाय आसनाखाली सोडून दुसरा पाय दुमडून आरामशीर बसलेली असावी. बाप्पा आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेले असतात तेव्हा ते आरामशीर बसलेलेच असावेत, उभे किंवा नाचताना नकोच. मूर्तीच्या समोर बाप्पाचे वाहन उंदीर जरूर असावे. मूर्ती घरात आणल्यावर बाप्पाला सगळ्या घरभर फिरवून बाप्पाला आपले सगळे घर दाखवावे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गजाननाची स्थापना करावी. गणपतीची स्थापना करण्यासाठी खरं तर कोणत्याही मुहूर्ताची गरज नसते. स्वतः गजानन हेच विघ्नहर्ता आहे, ते स्वतःच एक मुहूर्त आहेत, त्यामुळे त्यांच्या स्थापनेसाठी स्वतंत्र मुहूर्ताची अजिबात गरज नाही. मंडळी, याची जी सविस्तर माहिती जी आहे ती आपण मोठ्या व्हिडिओमध्ये पाहूया. हा शॉर्ट व्हिडिओ आहे, तर यामध्ये जेवढी माहिती सांगता आली तेवढी मी सांगितली. तुम्हाला याबद्दल सविस्तर ऐकायचं असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आपण लवकरच तो व्हिडिओ पोस्ट करू. हा छोटासा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.